ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण समर्थभक्त बाळाप्पा, बाबा यादव आणि रामशास्त्री डोंगरेंची कथा ऐकूया. तेरडोकडील बाळाप्पा नावाचा एक यजुर्वेदी ब्राह्मण गाणगापुरात प्रभूंच्या सेवेत राहिला होता. श्रीपाद भट काही कामानिमित्त गाणगापूरला गेले तर तिथे त्यांची आणि बाळाप्पांची भेट झाली. श्रीपाद भटाने स्वामींची कीर्ती सांगितली. ते दत्तावतार जाणून बाळाप्पा श्रीपाद भटाबरोबर अक्कलकोटला आले. श्रीपादाने बाळाप्पाची जेवणाखाण्याची व्यवस्था करून स्वामींच्या जवळ स्वामी सेवेत बाळाप्पाला ठेवले. सोलापूरची सुंदराबाई नावाची एक विधवाबाई स्वामी सेवेत होती. तिच्या मर्जीनुसार बाळाप्पा गुरूंची सेवा करत. पुढे त्यांनी आपल्या कुटुंबाला पण अक्कलकोटला आणले. श्रीपाद भटाने बाळाप्पाच्या थोरल्या मुलाला आपली मुलगी काशी दिली. पुढे समर्थ निजानंदवासी झाल्यावर पेठेतल्या मठात बाळाप्पा परिवारासहित सेवा करत राहिले. पुढे बाळाप्पाचा लहान मुलगा अल्पवयातच देवाघरी गेला. त्याच्या शोकाने आई भागीरथी पण कैलासवासी झाली. काही दिवसांनी ज्येष्ठ पुत्र गुरुनाथ म्हणजे काशीबाईचा नवरा पण क्षयरोगाने मृत्युमुखी पडला. तरी बाळाप्पांच्या सद्गुरू सेवेत अंतर पडले नाही. पूजा, अनुष्ठान, नित्यपूजा, आरती करत समर्थचरणी दृढ विश्वास ठेवून देशोदेशी स्वामींची पताका घेऊन स्वामींचा संप्रदाय वाढवत ते फिरत असत. दत्तजयंती, स्वामी पुण्यतिथी उत्सव मोठ्या आदराने करत. स्वामींची बाळाप्पांवर पूर्ण कृपा होती. बाळाप्पा स्वामीमयच झाले होते. सातारा जिल्ह्यातल्या कडेगावचे बाबा यादव नावाचे मराठा गृहस्थ अक्कलकोटच्या राजांचे मानकरी होते. समर्थ अक्कलकोटला आल्यावर बाबा त्यांच्या सेवेत रमले. बाबा मूळचे शुद्ध चित्त सात्विक होतेच, त्यात समर्थांसारखे परमेश्वर सद्गुरू म्हणून भेटले आणि त्यांच्या हृदयाची अज्ञान ग्रंथी सुटली. प्रेमाने भजन गायचे. त्यांच्याबरोबर स्वामी कधीकधी आत्मप्रबोध वचने सहज बोलायचे. समर्थ अदृश्य झाल्यावर ते समाधी मठात राहून भजन पूजन करायचे. अशी 12 वर्षे त्यांनी सेवा केली. संस्थानातून त्यांना 10 रुपये वेतन मिळायचे. त्यातले थोडे पोटाला खाऊन बाकी गुरुकार्याला लावायचे. समर्थांच्या देनूची समाधी त्यांनी बांधून घेतली. मुख्य दार चांगले लावले. दाराचा उंबरा पितळी केला. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ असे सतत म्हणत राहायचे.
या मुख्य तारक मठातच त्यांनी आपला देह विसर्जित करून ते ब्रह्मरूपी लीन झाले. एकदा बडोद्याची काही मंडळी कार्तिक स्वामींच्या दर्शनाला निघाली. तेव्हा मध्येच स्वामी दर्शनासाठी अक्कलकोटला थांबली. त्यात रामशास्त्री डोंगरे नावाचा एक कोकणस्थ ब्राह्मण होता. तो म्हणाला, मी पण जातो कार्तिक स्वामींच्या दर्शनाला. तर महाराज म्हणाले, तुला आज्ञा नाही दर्शनाला जायची. ते ऐकून रामशास्त्री विचारात पडला. त्याने बाबा सबनीसांना विचारले. ते म्हणाले, प्रभू आज्ञा नाही तर जाऊ नकोस. तो ब्राह्मण दर्शनाच्या तळमळीने सबनीसांच्या घरीच राहिला. पाचवे दिवशी कार्तिक पौर्णिमेला कृतिका योगावर दर्शनासाठी लोक जमले. रामशास्त्री पण स्नान संध्या करून तेथे आला होता. प्रसन्न वदन प्रभू उभे राहिले आणि कार्तिक स्वामींच्या सगुण रूपात रामशास्त्रींना दर्शन दिले. रामशास्त्रीला आनंद झाला. तो महाराजांना शरण गेला, साष्टांग नमस्कार घातला, स्तुती केली. नंतर पुढे ते 2 वर्षे अक्कलकोटात राहिले. पुढे दत्तात्रयांची आज्ञा घेऊन बडोद्याला गेले. नित्य स्वामी लीलांचे वर्णन करत करतच ते कैलासवासी झाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.